मंडळी, तुम्ही व्हिडिओचं शीर्षक पाहून अचंबित झाला असाल, म्हणजे माझी मिसेस आहे विशेष. खरं ना, तसं बघितलं तर प्रत्येकाचीच मिसेस ही विशेष असते, पण आपण तिच्याकडे त्या नजरेनं पाहत नाही. कारण आपलं असं झालं, देखणी बायको शेजाऱ्याची. आपली मिसेस किती चांगली असली तर आपल्याला शेजाऱ्याचीच बायको चांगली वाटत असते. हा एक आपल्याला जडलेला मानसिक रोग आहे. खरं म्हणजे आपल्या पोरायची माय ही ऐश्वर्या रायच असते, पण त्या नजरेनं आपण पाहत नाही. कारण ती तर खरोखर सुंदर आहे, सर्व जगात देखणी आहे, पण तुम्ही राजकुमार दिसाव म्हणून तुम्ही तिला उधाड्या झाडता, मक्का सोंगायला झाडता, मिरच्या तोडायला झाडता. कशी ती ऐश्वर्या राय दिसलो, कारण तुम्ही चांगले दिसाव हा तिचा उद्देश असतो. नाहीतर खरोखरच आपली लक्ष्मी ही जगातल्या सर्वात सुंदर स्त्रीपैकी एक असते. म्हणजे सर्वांची मिसेस ही विशेष असते. फक्त तिच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलला पाहिजे. आणि खरोखरच ज्या घरामध्ये स्त्रियांकडं पाहण्याचा दृष्टिकोन चांगला असतो त्या घराची भरभराट होते, असा एक पाहणी अहवाल आहे. कारण घरची लक्ष्मी आणि घरचा लक्ष्मण म्हणजे नवरा बायको याच्यात चांगला सुसंवाद असला तर ते घर पुढं जायला वेळ लागत नाही. आणि म्हणूनच म्हणतात की प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागं एका स्त्रीचा हात असतो. कदाचित ती स्त्री आपली मिसेससुद्धा असू शकते. म्हणून जगातल्या बायका सुंदर आहे हा भ्रम काढून टाका, तिच्याकडं चांगल्या नजरेनं पहा, तिच्यावर प्रेम करा, तिच्याशी चांगला संवाद सा साधा. खरोखरच तुम्हाला तुमची मिसेस ही जगातल्या सर्व मिसेसपेक्षा विशेष दिसल्याशिवाय राहणार नाही. फक्त गरज आहे एकमेकाच्या प्रेमाची. पण जर लक्ष्मणच दारू पिऊन येत असेल तर त्याची लक्ष्मी त्याची पूजा.
खेटरानं किंवा दंडुक्यानं केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझीच नाही, तुमची मिसेससुद्धा विशेष आहे. फक्त तुमचा चष्मा बदला. मित्र हो, सांगा कसा व्हिडिओ वाटला तुम्हाला? खरोखरच माझा व्हिडिओ, माझं म्हणणं तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक मला तुम्ही नक्कीच करा. व्हिडिओ आवडल्यास तो इतर ठिकाणी शेअर करा आणि तुमच्या कानडीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.